या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांचं सोलापुरात भव्य जंगी स्वागत. संपूर्ण पद्मशाली समाजाचा अभिमान श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांचं धार्मिक क्षेत्रातील विलक्षण कार्य. संपूर्ण पद्मशाली समाजाचा एकमेव पुरोहित म्हणून ओळखले जाणारे श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी अत्यंत लहान वयातच धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. वयाच्या अवघ्या 16 ते 18 वर्षाच्या दरम्यान त्यांनी साऊथ आफ्रिका येथील मोनोरिया देशात गीता मंदिरात 2 वर्षे हिंदू धर्म प्रसार व पौरोहित्य सेवेचं कार्य केलं. या काळात त्यांनी 385 नागरिकांना हिंदू धर्माची दीक्षा देऊन समाजात मोठं योगदान दिलंय. धर्मप्रसाराबरोबरच श्रीनिवास यांनी दशमा विद्या, यंत्रतंत्र, मंत्र, पौरोहित्य, धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र यांचा सखोल अभ्यास करून वयाच्या 18व्या वर्षी या सर्व विद्यांमध्ये प्रावीण्य संपादन केलं. त्यामुळे ते धर्म, शास्त्र आणि अध्यात्म क्षेत्रातील तरुण तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. जिल्हा पंतुलू परिवाराचा हा पाचव्या पिढीचा वारसा आहे. अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू हे श्रीनिवास यांचे सुपुत्र आहेत. सोलापुरात त्यांच्या आगमनानंतर विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं त्यांचा भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. या स्वागत सोहळ्यात संभाजी आरमार तर्फे संस्थापक श्रीकांत डांगे बापू, शिवाजी तात्या वाघमोडे, सोलापूर अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे संजय साळुंखे, पद्मशाली समाजाचे शिवराज दासी, सूर्यकांत जिंदम, अमर एक्कलदेवी, राज कांबळे, अविनाश बालयोगी, मोची समाजाचे मोहन जंगम, तसेच निलगार समाजाचे कालिदास काळपगार, अरविंद जिल्हा, गिरोप्पा गणपा यांनी सहभाग घेत वाजंत्रीसह भव्य स्वागत केलं. अटकेपार धर्माचा झेंडा फडकवल्याबद्दल जिल्हा पंतुलू परिवाराचं सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे केवळ पद्मशाली समाजच नव्हे, तर संपूर्ण हिंदू समाजाचा अभिमान वाढलाय.
आज सोलापुरातील जिल्हा पंतुलू परिवारातील पाचवे वंशज, पाचवी पिढी असलेल्या वेदमूर्ती श्रीनिवास जिल्हा यांनी काशी विद्यापीठ येथे विद्या शिकून त्यानंतर नाणेज येथील रत्नागिरी धाम येथील जगद्गुरू रामानंदाचार्य पीठ इथे शिक्षण घेऊन तो सोलापुरात आल्यानंतर सन्माननीय नरेंद्रजी मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्या माध्यमातून साऊथ आफ्रिका येथील लायबेरिया मोनोरिया येथे हिंदू धर्म प्रचार प्रसारासाठी धर्माचार्य म्हणून त्याची नियुक्ती झाली. त्या नियुक्तीची पदाची 2 वर्षाची सेवा कार्यरत करून तो आज पुनश्च मातृभूमी, कर्मभूमी असलेल्या सोलापूर या ठिकाणी आलेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या त्रिलोकी झेंडा या उक्तीने तो जिल्हा परिवाराचा माझा पुत्र म्हणून त्रिलोकी झेंडा मिरवून अटकेपार झेंडा त्यांनी फडकवून आलेला आहे. त्यानिमित्त आज त्याचा स्वागत सोहळा संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे, श्रीयुत तात्या वाघमोडे तसेच संजयजी साळुंके यांनी या ठिकाणी स्वागत समारंभ माझ्या स्वगृही करण्यात आलेला आहे त्यांचा.
आज आमचे मार्गदर्शक गुरु पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांचे चिरंजीव पंडित श्रीनिवास जिल्हा पंतलू यांनी 2 वर्ष साऊथ आफ्रिकेमध्ये हिंदू धर्माची पताका फडकवत ठेवण्यासाठी, हिंदू धर्माची महती याचा प्रचार प्रसार करण्यासाठी 2 वर्षाची सेवा बजावून आज ते सोलापूरमध्ये परत आलेले आहेत. ही सगळ्या सोलापूरवासियांसाठी, हिंदू धर्मियांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की साता समुद्रापलीकडे जाऊन आपल्या धर्माची महती आणि धर्मप्रसाराचं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो आणि सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, संभाजी आर्मीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत समारंभ केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने धर्माची सेवा त्यांच्या हातून घडत राहू अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. मी आल्यानंतर मला सर्वांनी स्वागत आणि शुभेच्छा, अभिनंदन दिल्याबद्दल मी सर्व माझ्या मित्रबंधूंना आणि काका वडिलांच्या समान असलेल्या सर्वांना अभिनंदन देतो. धन्यवाद.
तिथे काय करत होता तुम्ही?
पूजा अर्चा व हिंदू धर्माची जागृती हे करत होते.
प्रसार.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.